नमस्कार, मी सुवर्णा. महिला दिनानिमित्त माझे काही विचार मी मांडत आहे. तू आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तू आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तू आहेस कस्तुरी ग सुगंध, तू आहेस कस्तुरी सुगंध. पाहना, स्त्री कोण आहे? जीवनाची शिल्पकार आहे. ती शिल्प घडवते. ज्या पद्धतीनं मूर्तिकार त्या दगडामध्ये मूर्ती घडवत असतो आणि मूर्ती घडवत असताना केवळ त्याला ती फक्त मूर्ती घडवायची असते, तेच त्याचं लक्ष असतं आणि तो सुंदर सुबक अशी मूर्ती घडवतो आणि आपण त्याच्यासमोर नतमस्तक होतो, त्या मूर्तीला नमस्कार करतो. का? त्यानं पूर्ण जीव त्याच्यामध्ये ओतलेला असतो, तन मन धन लावून ती मूर्ती घडवलेली असते. तशीच स्त्री ही एक मूर्तिकार आहे, शिल्पकार आहे. ती आपल्या कुटुंबाला घडवत असते, कुटुंबासाठी ती खपत असते आणि आपलं कुटुंब पुढे नेण्याचा ती प्रयत्न करत असते. ही एक कोण आहे? कस्तुरी सुगंध आहे. पाहणा, दिवसभर काम करत असते. तिच्या कामातून, तिच्या त्या घर कामातून तो सुगंध दरवळत असतो. पाहणा, आपलं घर नीटनेटकपणे ठेवणं, स्वच्छ ठेवणं, घरातल्या सर्व लोकांची विशेषतः काळजी घेणं, या सगळ्या गोष्टी ती स्त्रीच करत असते आणि तोच सुगंध घरामध्ये दरवळलेला आपणाला दिसून येत असतो. पाहणा, घर सांभाळणाऱ्या महिलेचं योगदान अदृश्य असतं, पण ते खूप मोलाचं असतं. घर सांभाळणारी स्त्री म्हणजे कोणी ती साधीसुधी नसते. ती वकील असते, डॉक्टर असते, इंजिनियर असते, व्याख्याती असते. सर्व गुण संपन्न तिच्याकडे असतात. त्या त्या वेळेनुसार पहा, तिचे गुण आपणाला दिसून येत असतात. जेव्हा एखादं घरी कोणीतरी आजारी पडतं तेव्हा ती रात्रंदिवस खपत असते, सेवा करत असते. अगदी रात्र रात्र जागून त्या आजारी माणसाच्या उशाला बसते आणि काय हवं नको ते त्याला देत असते. सेवा शुश्रूषा ती करत असते. ती डॉक्टर आहे. जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जाणार आहे तेव्हा ती अगदी व्यवस्थित त्याला निर्णय देत असते. वकीलही असते ती, डॉक्टर असते, इंजिनियर असते. घरामध्ये कोणती वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायची अगदी व्यवस्थित तिनं आखणी केलेली असते. ती इंजिनियर असते आणि आदर्श एक आई असते.
कारण पूर्ण काळजी त्या कुटुंबाची वाहत असते. केवळ आपल्या अपत्याची काळजी वाहते असं नाही, तर पूर्ण कुटुंबाची ती काळजी वाहते, म्हणजे कुटुंबाची ती आई असते. तर स्त्रीचं पहा हे रूप अदृश्य असलं तरी सुद्धा फार मोठं मोलाचं असं तिचं हे योगदान आहे. स्त्रिया जे आहेत पहिल्यापासूनच त्या बलशाली आहेत. जी स्त्री आपल्या उदरामध्ये गर्भ सांभाळते, प्रसूत वेदना सहन करते आणि अशा प्रचंड प्रसूत वेदना सहन करणारी स्त्री ही नेहमी बलशालीच असते. पहा, ती कणखरच असते. मग हिचा हा कणखरपणा कुठे गेला? पूर्वीपासूनच स्त्री ही कणखर आहे. पहा ना, घरामध्येच स्त्रीवर काही असे विचार बिंबवले जातात. हा, फार मोठ्याने बोलू नकोस, फार मोठ्याने हसू नकोस, सातच्या पुढे बाहेर जायचं नाही, तिन्हीसांज झाले बाहेर जायचं नाही, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तिच्यावर बिंबवल्या जातात आणि त्यामुळेच तिचं धैर्य हे खचतं. साहजिकच धैर्य तिचं खचतं आणि हे धैर्य खचण्यास कारणीभूत असतात ती आपल्या घरातलीच माणसं असतात. आणि मुलाला पूर्ण स्वातंत्र्य असतं, त्याला पूर्ण स्वातंत्र्य असतं. तो रडायला लागला तर त्याला बोलतात, रडतोस का असा, तू काय मुलगी आहेस का? म्हणजे रडण्याचे गुण मुलीकडे का? म्हणजे रडायचं फक्त मुलीनेच? म्हणजे या गोष्टी सतत अशा बिंबवल्या जातात. समाज तिला दुबळे बनवत असतो. मग घराघरात राबणारी स्त्री जी आहे ना, ती स्त्री, जी स्त्री घरामध्ये पूर्ण दिवस राबते तिचं घर नेहमी हे सुखीच असतं. पहा, एक गोष्ट सांगते. परवाची तहसीलदार झालेली ती मॅडम आहे आणि ती सांगत होती असं की मी तहसीलदार असल्यामुळे सगळे नोकर चाकर माझ्या घरी, पैसा भरपूर, कधी मी ताट उचललं नाही, कधी अंथरुणाची मी घडी घातली नाही. पण जेव्हा लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी काही सण समारंभ असतात तेव्हा मग सासरी जायला लागायचं लग्न झाल्यानंतर. आणि मग तिथं गेल्यानंतर काय होणार, सण समारंभ असले म्हटले की घरची मोलकरीण किंवा घरचे जे मावशी असतात ना काम करणाऱ्या, त्या सुट्टी घेत असतात. मग सर्वजण सर्व घरामध्ये लोक आलेली असतात आणि मग अशा वेळेस, कारण कुटुंबातली लोक एकत्र येतात सणाच्या निमित्तानं, मग अशा वेळेस त्या जावेबरोबर घरात असलेल्या सर्व्हिस करणाऱ्या स्त्रीला सुद्धा काम करावं लागतंच बरोबरीनं ना. आणि मग ती सांगत होती मी सगळं काम करायचे, त्यात कसला आलाय कमीपणा, त्यात कमीपणा कसलाच नाही ना, कारण आपलं काम हे आपणाला आलंच पाहिजे ना.
आपण आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपणाला एक दोन चार पदार्थ तर आले पाहिजेत ना, ते आपणाला स्वतःला बनवता आले पाहिजेत आणि आपल्या कुटुंबातील लोकांना सुद्धा खाऊ घालता आले पाहिजे आहेत. बाहेरचं आपण किती दिवस खाणार आहे हॉटेलचं? एक आठ दिवस ठीक आहे, फिरायला गेल्यानंतर पहा आपण आठ दिवस बाहेरचं खातो, पण आठ दिवसानंतर आपणाला घरच्या खाण्याची आठवण येतेच ना. म्हणजे घरातल्या स्त्रीचं योगदान किती महत्वाचं आहे. आपली ती आहे म्हणून कुटुंब आहे, ती आहे म्हणून घरातली माणसं सुखी आहेत. एक कुटुंब सुखी म्हणजे एक समाज सुखी आणि एक समाज सुखी एक गाव सुखी आहे, एक राज्य सुखी आहे आणि एक देश सुखी आहे. अशा या स्त्रीला माझा आदराचा नमस्कार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.